नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय ढाब्यावरती मिळते तशीच आज आपण मस्त चमचमीत पावभाजी बनवणार आहोत, ती पण सिक्रेट पदार्थ वापरून. तो कोणता सिक्रेट पदार्थ आहे आता पुढे रेसिपीमध्ये पाहूया. तर पहिल्यांदा आपण सर्व भाज्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे बटाटा घेतलेला आहे. नंतर घालूया इथे आपण फ्लावरचे तुकडे. तर इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. नंतर इथे मी सिमला मिरचीही घेतलेली आहे. गाजर घालायचं आहे इथे. नंतर भाजीला लालबुंद कलर येण्यासाठी इथे बीटचा वापर केलेला आहे, जर नसेल तर घालू नका. तर इथे जो सिक्रेट पदार्थ आपण सांगितलेला आहे तो आहे पाव. तर ढाबावाले असेच बनवतात. तर ही सिक्रेट टिप्स आणि पदार्थ आहे आपला पाव. पावाने मस्त अशी पावभाजी मस्त चमचमीत लागते, म्हणून इथे पाव एक घातलेला आहे. पाणी घालून आता आपण कुकरला शिट्ट्या करून घेऊया. तर आता कुकर थंड झालेला आहे. आता भाज्या शिजल्या आहेत का बघूया. तर मस्त अशा ह्या भाज्या शिजलेल्या आहेत आणि पावही इथे आपण जो वापरलेला आहे सिक्रेट पदार्थ म्हणून तो इथे पूर्णपणे पाव वितळलेला आहे आतमध्ये. तर या पावामुळेच आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येणार आहे, ढाब्यावर मिळते तशी पावभाजी. तर अशा पद्धतीने इथे सर्व भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. तर आता आपण एका स्मॅशरने ह्या भाज्या स्मॅश करून घेऊया. तर भाज्या चांगल्या शिजल्या की त्या पटकन स्मॅश होतात, खूप काही वेळ लागत नाही. जर तुम्हाला कुकरमध्ये स्मॅश करता येत नसेल तर तुम्ही एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये ह्या भाज्या सर्व काढून त्या स्मॅश करून घेऊ शकता. तर गरम असतानाच आपल्याला ह्या भाज्या स्मॅश करायच्या आहेत, म्हणजे त्या पटकन स्मॅश होतील. तर अशा पद्धतीने इथे मी स्मॅश करून घेतलेल्या आहेत भाज्या, तुम्ही बघू शकता पूर्णपणे स्मॅश झालेल्या आहेत. आता पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. बीटामुळे किती छान कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही. तर मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण फोडणी देऊया पावभाजीला. तर तेल घातलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर आपण इथे बटर वापरायचं आहे. तर बटर आणि तेल गरम झाल्यानंतर आपण इथे जिरे घातलेले आहेत अर्धा चमचे आणि इथे मी नंतर घेतलेला आहे कांदा. तर पहिल्यांदा कांदा घालूया, नंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो आणि हिरवी मिरची नंतर घालायची आहे. तर कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा परतलेला आहे. आता नंतर मिरची घालूया. तर मिरचीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे घेऊ शकता. तर मिरची परतल्यानंतर इथे टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटोही आपण चांगला परतून घेऊया. तर कांदा, टोमॅटो आणि मिरची परतून झालेली आहे. नंतर इथे आपण घालूया लसूण अद्रकची पेस्ट. तर इथे मी फ्रेश बनवून घेतलेली आहे घरीच. फ्रेश घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आता सर्व भाजून झाल्यानंतर स्मॅशरने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही स्मॅश केली टोमॅटो, कांदा आणि पेस्ट तर खूप छान टेस्ट येते. एकसंध असा हा स्मेल येतो आणि मस्त असं एकजीव ग्रेव्ही बनते. तर बघू शकता स्मॅश करून झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने स्मॅश नक्की करा तुम्ही, पावभाजीला फार छान टेस्ट येते. तर स्मॅश करून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत हिरवा वाटाणा. तर हिरवा वाटाणा पावभाजीमध्ये तर आलाच पाहिजे. पावभाजी हिरव्या वाटाण्यामुळे खूप छान टेस्टी लागते आणि दिसायलाही फार छान दिसते. तर आता आपण हा वाटाणा या ग्रेव्हीसोबत भाजून घेऊया. तर वाटाणा काही वेळ लागत नाही भाजायला, लगेचच भाजला जातो. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. तर पहिल्यांदा मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे, नंतर थोडीशी लाल मिरची पावडर वापरली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि इथे pav bhaji मसाला घातलेला आहे. तर रेडीमेड असतो तो सुहानाचा pav bhaji मसाला मी इथे घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत, नाहीतर ते करपू शकतात. तर मसाले आपले छान परतलेले आहेत. नंतर अजून एकदा मी थोडासा इथे बटर घालत आहे, बटर क्यूब. तर बटर क्यूब आपण छान वितळवून घेऊया. नंतर आपण आता स्मॅश केलेली भाजी घालूया. तर स्मॅश केलेल्या भाज्या तुम्ही बघू शकता किती मस्त दाटसर अशा हा स्मॅश झालेल्या आहेत आणि कलरही तुम्ही बघू शकता, कारण की इथे आपण बीट वापरलेला आहे आणि मसाल्याचा कलरही मस्त आलेला आहे. तर आता आपण मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार इथे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता मीठ घातल्यानंतर आपल्याला ही भाजी 2 ते 3 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर खूप छान आणि दाटसर होते. तर बघू शकता भाजी शिजलेली आहे आणि तरंग पण मस्त आलेला आहे, तरी आलेली आहे छान पावभाजीला. पण इथे दिसताना थोडीशी पातळ दिसते, पण अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थंड झाल्यानंतर ती भाजी घट्ट होते. वरून कोथिंबीर घालूया. तर इथे आपली मस्त ढाबा स्टाईल सिक्रेट पदार्थ वापरून चमचमीत झणझणीत अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण लास्टची स्टेप करूया, ती म्हणजे पाव मस्त असा आपल्याला शेकून घ्यायचा आहे बटरवरती. तर बटर क्यूब घातलेली आहे. तर मध्ये आपण आता घालूया थोडंसं तेल, म्हणजे बटर जळू नये म्हणून इथे थोडंसं तेल वापरायचं आहे. थोडंसं लाल मिरची पावडर आणि इथे थोडीशी पावभाजी घालायची आहे, कोथिंबीर. तर आता आपण ही थोडीशी परतून घेऊया आणि लगेचच आपल्याला इथे पाव घालायचा आहे. पाव दोन्हीही बाजूनी मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे या ग्रेव्हीमध्ये. तर ग्रेव्ही जास्त घालू नका, थोडीशीच पावाला लागेल एवढीच घालायची आहे आणि बटरवरती मस्त अशी सेकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर पाव तुम्ही भाजला बटर आणि थोडासा पावभाजीचा मसाला लावून तर खूप छान टेस्टी पावभाजीसोबत हा पाव लागतो. तर इथे आपला पावही शेकून तयार आहे. तर आता आपण मस्त चमचमीत पावभाजी सर्व करूया. तर तुम्ही भाजीचा थिकनेसही बघू शकता, किती मस्त असा दाटसर क्रीमी आणि एकदम मस्त असा लालबुंद आलेला आहे कलरही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही सिक्रेट पदार्थ वापरून आणि मस्त जशी मी स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे करताना पावभाजी तशी जर वापरली तर पावभाजी अगदी मस्त अशी ढाबा स्टाईल बनेल. बघू शकता तुम्ही कांदा, लिंबूची फोड आणि गरमागरम पावही शेकलेला आहे. तर अशी ही झणझणीत पावभाजी.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि ज्या मी दिलेल्या आहेत टिप्स आणि सिक्रेट पदार्थ तो नक्की घाला, तर pav bhaji आपली ढाबा स्टाईल बनणारच. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.